नमस्कार मित्रांनो, एका गावात एक वांज स्त्री होती. अनेक उपचार केले परंतु तिला मूलबाळ झालं नाही. ती रोजच्या रोज साधू संतांजवळ, तंत्रमंत्र करणाऱ्यांजवळ जात असे. एका दिवशी एका तांत्रिकाने तिला सांगितले की तू मंगळवारच्या रात्री कोणत्या तरी घरी आग लावली तर तुला पुत्रप्राप्ती होऊ शकते. त्या स्त्रीच्या डोक्यावर पुत्रप्राप्तीचा एवढा भूत चढला होता की तिने त्या तांत्रिकाच्या सांगण्यानुसार तिच्या शेजारच्या एका घरात मंगळवारच्या दिवशी आग लावली. रात्रीची वेळ होती, कोणाला काहीच कळालं नव्हतं की आग कोणी लावली आहे. त्या घरात जे काही होतं, धनदौलत, संपत्ती, पशु सर्व काही जळून राख झाले. गाय, म्हैस, बैल असे सर्वजण मिळून 8 प्राणी त्या आगीमध्ये समावून गेले. काही दिवसानंतर त्या स्त्रीला पुत्रप्राप्ती झाली आणि अशा प्रकारे तिला एक एक करून 8 पुत्र झाले. आता ती 8 पुत्रांची आई बनली होती. ती स्त्री आता खूपच खुश राहू लागली होती, परंतु तिचं हे कृत्य तिच्या सासऱ्याला माहीत होतं. त्याला माहीत होतं की तिने एका पाखंडी तांत्रिकाच्या सांगण्यावरून शेजारच्या घरात आग लावून निर्दोष 8 प्राण्यांना तिने मारलं आहे. त्या स्त्रीचा म्हातार सासरा एके दिवशी बसून हाच विचार करत होता की हिने तर खूप मोठा अपराध केला आहे, परंतु एवढं असूनही देवाने हिला 8 पुत्रांची आई बनवली आहे. हिला खूप मोठा आनंद देवाने दिला आहे. असं वाटतं की देवाच्या घरात सुद्धा न्याय नाही आहे. मित्रांनो, जसे जसे दिवस पुढे पुढे सरकू लागले तसे तसे तिचे ते 8 पुत्र मोठे होऊ लागले आणि एक एक करून ती त्यांचं लग्न लावून देऊ लागली. परंतु तिचं दुर्भाग्य इतकं होतं की ती जसे त्यांचे लग्न लावायची तो तिचा मुलगा मरायचा आणि असं करून तिचे 8ही पुत्र एक एक करून मरू लागले. आता त्या स्त्रीला डोक्याला हात लावायची वेळ आली. तिचा सर्व आनंद आता दुःखामध्ये बदलला होता. तिला रडताना पाहून तिचा सासऱ्या तिला म्हणाला, अगं सुनबाई, तू आता का रडत आहेस? जसं तू पेरलं होतं तसंच तुला आता मिळालं आहे. देव प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवत असतो. सासऱ्यांचं बोलणं ऐकून सुनबाईला वाटलं, तिला तिच्या जखमेवर कुणीतरी मीठ चोळल्यासारखं वाटू लागलं. तिला सासऱ्यांचं बोलण्याचं खूपच त्रास झाला. ती स्त्री म्हणाली, हे म्हाताऱ्या, माझी 8 ही मुलं मेली आहेत हे पाहून तुला खूपच आनंद झालेला दिसत आहे. अशा प्रकारे त्या स्त्रीने तिच्या सासऱ्याला खूप सारे वाईट साईट शब्द बोलले. शेजारचे लोक सुद्धा तिथे जमले व ते देखील त्या म्हाताऱ्याला खूप काही बोलले. तेव्हा तो म्हातारा सासरा म्हणाला, बाळांनो, तुम्हाला माझ्या बोलण्यावर खूप जास्त राग येत आहे, परंतु जेव्हा तुम्हाला ह्या स्त्रीचं खरं रूप कळेल तेव्हा तुम्हाला सुद्धा हिचा खूप जास्त राग येईल. म्हातारा सासरा म्हणाला, बाळांनो, स्वतःचा परिवार सर्वांनाच प्रिय असतो. मला पण आहे. मनुष्य, पशुपक्षी, कीटक सगळ्यांना त्यांचा स्वतःचा परिवार प्रियच असतो आणि त्याचप्रमाणे मला सुद्धा माझा परिवार प्रिय आहे. मला सुद्धा माझ्या परिवारामध्ये नेहमी आनंदी वातावरण हवं आहे, परंतु दुसऱ्यांना दुःख देऊन मला माझ्या परिवारामध्ये आनंद नको आहे. माझ्या या दुष्ट सूनबाईने एका पाखंडी तांत्रिकांच्या सांगण्यावरून एकाच्या घरात आग लावली होती आणि ज्यामध्ये त्या माणसाचे 8 मुखे प्राणी जळून मेले होते आणि तेच 8 प्राणी हिच्या पोटी हिचे पुत्र बनून जन्माला आले आणि आता तेच तिला दुःख देऊन पुन्हा स्वर्गवासी झाले आहेत. एखाद्याचे वाईट करून कधी कोणाला सुखाची झोप लागली आहे का? आणि जर लागली असेल तर किती दिवस? एके दिवशी जेव्हा देवाचा कोप त्याच्यावर होतो तेव्हा त्यांनी जे काही केलं आहे ते व्याजसहित त्याला फेडावे लागते. जर तुम्ही दुसऱ्यांचा आनंद हिसकावून स्वतःला आनंदी करत आहात तर तुमची सर्वात मोठी चूक आहे. जर तुम्ही एखाद्याला नष्ट करून एखाद्याला मागे खेचून पुढे जाऊ इच्छिता तर ही तुमची सर्वात मोठी चूक आहे. तुम्ही तुमच्या ह्या मार्गामध्ये कधीही यशस्वी होऊ शकत नाही. आनंद वाटून वाढत असतो, परंतु हिसकावून घेऊन तो कधीच वाढत नाही. या सृष्टीचा पालन करता परमात्मा हे सर्व पाहत आहे. प्रत्येकासोबत हेच घडत असतं. जो तो दुसऱ्यासोबत वागला आहे. देवाचा न्याय थोडा उशिरा नक्कीच असतो, परंतु तो कधीही चुकत नाही. आपले आयुष्य म्हणजेच कर्माची शेती आहे. जसा आपण पेरणार आहोत तसंच आपल्याला मिळणार आहे, तसेच उगवणार आहे. दुसऱ्यांचं वाईट करून कधीच स्वतःचं चांगलं होत नाही. मित्रांनो, आता बोलूया दुसऱ्या प्रश्नाबद्दल की दुसऱ्यांचे जे चांगलं कोण करू शकतो. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्याच्या स्वतःचा पोट मोठा असतो तो कधीही दुसऱ्यांच्या हिताबद्दल विचार करू शकत नाही. अशा प्रकारे याबद्दल मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगू इच्छिते. एका गावात एक माणूस राहत होता ज्याला मूलबाळ नव्हते. त्याने सुद्धा खूप प्रयत्न केले, परंतु त्याला मूलबाळ होत नव्हते. एके दिवशी देवर्षी नारद फिरत असताना त्यांच्या घरी जाऊन पोहोचले. त्या माणसाने देवर्षी नारदांना म्हणाले, हे मुनिवर, तुम्ही तर देवाचे सर्वात प्रिय भक्त आहात. जर तुम्ही माझ्यावर कृपा केली तर मला संतान सुख मिळेल. नारद मुनींनी सांगितलं, ठीक आहे, मी देवाला विचारून तुम्हाला वरदान नक्कीच देईन. प्रिय मित्रांनो, आता नारद मुनी भगवान विष्णूंच्या जवळ गेले आणि हात जोडून त्यांना म्हणाले, हे भगवंत, पृथ्वीवर एका गरीब गृहस्थाला वचन दिले आहे की मी त्याला एक संतान देईन. नारद मुनींचे म्हणणे ऐकून भगवान विष्णू म्हणाले, हे मुनिवर, तुम्ही ज्या गृहस्थाबद्दल बोलत आहात त्याला तर पुढचे 7 जन्म संतान सुख नाही आहे. मग असं असताना त्याला ह्या जन्मात संतान सुख कसं दिलं जाऊ शकतं? नारद मुनी तिथून परत त्या गृहस्थाच्या घरी पोहोचले आणि म्हणाले, हे भगवत्स, मी भगवान विष्णूसमोर तुझ्यासाठी पुत्रप्राप्तीची याचना केली.
तेव्हा त्यांनी सांगितले की तुला या जन्मातच काय तर पुढच्या 7 जन्मात संतान सुख मिळणार नाही. मित्रांनो, नारद मुनींचे म्हणणे ऐकून तो व्यक्ती खूप जास्त दुःखी झाला. त्यानंतर नारद मुनी तिथून निघून गेले. त्याच गावात एक तपस्वी साधू आला होता. तो साधू खूपच ज्ञानी होता. त्यांनी खूप वर्षापासून अन्न ग्रहण केले नव्हते. तो साधू त्या गावात आवाज देत चालला होता की कुणाला पुत्र हवं का, कुणाला पुत्र हवं का. त्या महात्म्याचा आवाज ऐकून तो माणूस धावत धावत त्या साधूजवळ गेला आणि सोबतच त्या साधूसाठी अन्न देखील घेऊन गेला. त्या साधूने त्या माणसाजवळील 3 भाकऱ्या खाल्ल्या आणि त्याला 3 पुत्र होण्याचे वरदान देऊन तो तिथून निघून गेला. मित्रांनो, काही दिवसानंतर त्या गृहस्थाच्या घरी 3 पुत्रांचा जन्म झाला. त्यानंतर एके दिवशी नारद मुनी त्याच गृहस्थाच्या घरी पोहोचले. नारद मुनींनी पाहिलं की ज्याच्या नशिबात 7 जन्मापर्यंत संतान सुख नव्हतं, आज त्याला 3 पुत्र झाले आहेत. हा चमत्कार कसा झाला? नारद मुनींनी त्या व्यक्तीला विचारलं, असं कसे झाले? तेव्हा त्याने सांगितलं की एका साधूने मला वरदान दिला आणि त्यामुळे मला 3 पुत्र झाले. हे ऐकून नारद मुनींना स्वतःचाच राग येऊ लागला. ते विचार करू लागले की मी या व्यक्तीला एक पुत्र देऊ शकले नाही आणि तो साधू येऊन त्याला 3 पुत्र देऊन गेला. असं वाटतं की देवसुद्धा खोटं बोलतोय. आता नारद मुनी रागाने लाल बुंद झाले होते. सर्वात जास्त राग तर त्यांना भगवान विष्णूवर येत होता. रागाने लालबुंद होऊन नारद मुनी भगवान श्री विष्णूजवळ गेले आणि रागातच ते भगवान विष्णूंना खूप काही बोलू लागले. तिकडे देवाने आणखी एक नवीन लीला रचली. देवांनी स्वतः आजारी असल्याचं नाटक केलं आणि देव नारद मुनींना म्हणाले, हे देवर्षी, मी आता खूप जास्त त्रास सहन करत आहे. माझ्या या त्रासला तुम्ही दूर करू शकता. नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, तुम्ही लगेच सांगा, मी नक्कीच तुमचा हा त्रास दूर करेल. तेव्हा भगवान म्हणाले, माझा हा त्रास कुठल्या तरी भक्ताच्या हृदयानेच दूर होणार आहे. तू कुठल्या तरी भक्ताजवळ जा आणि त्याच्याकडून त्यांचं हृदय माझ्यासाठी मागून घेऊन ये. मित्रांनो, आता वेळ वाया न घालवता नारद मुनी तिथून निघाले आणि अनेक भक्तांच्या घरी गेले. परंतु कुणीही नारद मुनींना त्यांचं हृदय देण्यासाठी तयार झाला नाही. काही लोकांनी तर नारद मुनींना हे म्हणाले की तुम्ही तर देवाचे सर्वात मोठे भक्त आहात, मग हे काम तुम्ही सुद्धा करू शकता. लोकांचं या बोलण्यावर नारद मुनी काहीच उत्तर देऊ शकले नाही. शेवटी नारद मुनी त्या साधूजवळ गेले, ज्या साधूने त्या गृहस्थाला 3 पुत्र दिले होते. नारद मुनींनी त्या साधूला सर्व गोष्ट सांगितली की देवाला कोणता तरी त्रास होत आहे आणि हा त्रास कुठल्या तरी भक्ताच्या हृदयानेच दूर होऊ शकतो. मित्रांनो, नारद मुनींचं म्हणणे ऐकून ते महात्मा आणखी विलंब न करता ताबडतोब नारद मुनींच्या सोबत निघाले आणि देवाजवळ जाऊन ते म्हणाले, हे प्रभू, मी तुमच्या सेवेत हजर आहे.
तुम्हाला माझा जो अंग पाहिजे, ज्या गोष्टीने तुमचा त्रास दूर होईल ते तुम्ही माझ्या शरीरातून काढून घ्या. माझा हृदय तुम्ही काढून घ्या आणि तुमच्या त्रासला दूर करा. मित्रांनो, त्या भक्ताचे देवाच्या प्रती समर्पण पाहून भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न झाले आणि नारद मुनींना म्हणाले, देवर्षी, भक्त तर माझे तुम्ही सुद्धा आहात, परंतु तुम्ही हे काम नाही करू शकला. मग आता तुम्हीच सांगा की अशा भक्तांच्या वचनाला मी दुर्लक्षित करू शकतो का? आणि असेच महापुरुष निपुत्रिकाला पुत्र देऊ शकतात. अशा भक्तांचे वचन कधीच खोटं नसतं. विधाताने लिहिलेले देखील अशा प्रकारचे महापुरुष बदलू शकतात. दुसऱ्यांचं भलं असेच लोक करू शकतात, ज्याच्या रोमरोमात भगवंताचा वास असतो आणि जे निस्वार्थ भाव ठेवत असतात, ज्यांची स्वतःची अशी कोणीचीच इच्छा नसते. मित्रांनो, देवाचं म्हणणे ऐकून नारद मुनींना खूपच लज्जा वाटू लागली आणि देवाची क्षमा मागून ते तिथून निघून गेले. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर कॉमेंटमध्ये हरी ओम टाईप करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एका महत्त्वपूर्ण ज्ञानवर्धक चर्चेसह. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ.